नमस्कार, राजकीय कथा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. महाराष्ट्रामध्ये जे मुख्यमंत्री झाले त्यापैकी तीनच मुख्यमंत्र्यांनी पक्ष बदलला. असे म्हणजे या लोकांचा आज आपण विषय घेणार आहोत. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी कधीच पक्ष बदलला नाही. मारुतराव कन्नमवार यांनीही आपला पक्ष कधी बदलला नाही. पी के सावंत हे फार कमी दिवसासाठी मुख्यमंत्री होते, त्यांनीही कधी पक्ष बदलला नाही. वसंतराव नाईक हे काँग्रेस पक्षाचे होते, त्यांनीही पक्ष बदलला नाही. शंकरराव चव्हाण म्हणजेच आत्ताच भाजपमध्ये प्रवेश केलेल्या अशोकराव चव्हाणांचे वडील हेही काँग्रेस पक्षातून मुख्यमंत्री झाले, केंद्रामध्ये त्यांना मंत्रिपद मिळालं, त्यांनीही कधीही पक्ष बदलला नाही. वसंतदादा पाटील हे सांगलीचे होते, ते महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री झाले, त्यांनीसुद्धा कधी काँग्रेस पक्ष सोडला नाही. शरद पवार साहेब काँग्रेसमध्ये असताना ते काँग्रेसशी एकनिष्ठ राहिले आणि एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना केली. त्याच्यानंतर अंतुले साहेब हे काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री होते, त्यांनीही कधी पक्ष बदलला नाही. सातारा जिल्ह्याचे बाबासाहेब भोसले हेही मुख्यमंत्री राहिले, त्यांनीही कधी काँग्रेस सोडली नाही. शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनीसुद्धा काँग्रेस पक्ष कधी सोडला नाही. सुधाकर नाईक हे सुद्धा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री राहिले, त्यांनीसुद्धा काँग्रेस पक्ष सोडला नाही. शिवसेनेचे कालच निधन झालेले मनोहर जोशी यांनीसुद्धा मुख्यमंत्रीपदावर काम पाहिलं, पण त्यांनी शिवसेना कधीच सोडली नाही. मात्र विषय तो narayanrane साहेबांचा, ते शिवसेनेमधून मुख्यमंत्री झाले आणि ते त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. सध्या महाराष्ट्रामध्ये दोनच मुख्यमंत्री असे आहेत की त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेले आहे. सुशील कुमार शिंदे हे सुद्धा काँग्रेसमध्ये आहेत. विलासराव देशमुख साहेबांचं निधन झालं, ते सुद्धा काँग्रेसमध्ये होते. पृथ्वीराज चव्हाण साहेब सुद्धा काँग्रेसमध्ये आहेत. आज एकनाथ शिंदे सुद्धा शिवसेना पक्षाचेच आणि त्याच पक्षात ते थांबलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये राजकीय किस्स्यामध्ये दोनच विषय असे घेता येतील की narayanrane आणि अशोकराव चव्हाण या दोघांनी मुख्यमंत्रीपद महाराष्ट्र राज्याचं भोगलं, त्या पदावर राहिले आणि पक्ष बदलला. मुख्यमंत्री पदाची एवढ्या मोठ्या पदावर बसलेली ही दोन माणसं पक्ष कसा बदलू शकतात? आज जनतेना मतदान करते, जनतांना निवडून देते, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर हे राहतात, मुख्य पदावर राहतात आणि पक्ष बदलतात. या एवढ्या मोठ्या पदावर काम केलेल्या, काम पाहिलेल्या लोकांना पक्ष बदलाची वेळ का येते ह्याचं आत्मचिंतन राजकारणात तर सुरू आहे आणि राजकारणातले बदल, चढउतार हे आपल्याला दिसतात, राजकीय अस्वस्थताही आपल्याला दिसते. मात्र पक्ष बदलण्याची वेळ का येते हा राजकीय संशोधनाचा मोठा विषय आहे.
आपण येणाऱ्या काळात narayanrane आणि ashokchavan यांच्या राजकारणाच्या कारकिर्दीला कशी सुरुवात झाली आणि पक्ष बदलताना म्हणजे निवृत्तीलाच त्यांनी पक्ष बदलला आहे, त्यामुळे त्यांच्या राजकारणाची नवीन सुरुवात तर नाहीच, हे स्पष्ट आहे. ashokchavan यांनी परवा म्हटलं की माझी राजकारणाची नवीन सुरुवात करतोय, पण आजच्या निवृत्तीला तुम्ही नवीन सुरुवात कुठून आणि कशी करणार आहे हा महाराष्ट्रातल्या मतदारांना, सर्व राजकारण्यांना पडलेला प्रश्न आहे. पाहूया पुढच्या भागात. धन्यवाद.